जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने मराठा सेवा संघामध्ये कार्यरत असणारे संजय सावंत यांनी त्यांच्या मोठ्या मुलाचा लग्न कोरोना काळामध्ये शिवधर्म पद्धतीने केले होते. अगदी त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी त्यांच्या लहान मुलाचा देखील शिवधर्म पद्धतीचा शिवविवाह सोहळा करण्याचा निर्णय यावेळेस घेतला. त्याच अनुषंगाने लग्नपत्रिकाऐवजी तब्बल 24 पानांची लग्न पुस्तिका त्यांनी छापली. त्यात समाज प्रबोधनाच्या हेतूने नामांकित लेखकांचे विविध महापुरुषांच्या कार्याविषयी लेख लिहिलेले आहेत. त्यात महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह इतर महामानवाबाबत विविध लेख लिहिलेले असून सर्वच महापुरुषांचे फोटो देखील त्यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या त्या पत्रिकेवरती छापलेले आहेत. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बालाजी जाधव यांच्या पंचफुला प्रकाशनाने या पुस्तिकांचे प्रकाशन केले आहे. कोरोना काळात राज्यासह देशाला जगाचा पोशिंदा असणाऱ्या मळक्या कपड्यातील शेतकऱ्यांनी तारले, परंतु जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी पुत्रांचीच आज अवस्था प्रचंड बिकट झाली आहे. अशा परिस्थितीतही तो पाय रोवून पाठीचा कणा ताट करून थाटात उभा आहे. कृषीप्रधान असणाऱ्या भारतात आज शेतकरी मुलांचे लग्न होत नसल्याचे समोर येत असताना शेतकऱ्यांप्रती प्रचंड आदर असणाऱ्या शेतकरी नवऱ्या मुलाने आपल्या विवाहासाठी घरच्या बैलाच्या वाढदिवसाची तारीख मुहूर्त म्हणून निवडून कर्मकांडाला बाजूला सारले आणि लग्न मंडपात थेट बैलगाडीतूनच वरात आणली. हे सर्व पाहून शहरवासीय देखील थक्क झाले होते. नवऱ्या मुलाच्या शेतकरी मित्रांनीही शेतकरी गीतावर ठेका धरत वाजत गाजत नाचत वरात काढून आम्ही शेतकऱ्यांची पोरं शेतकरी राजा आहोत हे दाखवून दिले. मंगल कार्यालयात बैलगाडी आल्यानंतर वराडी मंडळीच्या उपस्थितीत बैलाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर महात्मा बसवेश्वर, संत तुकाराम महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून विवाह मंचावर उपस्थित झाले. विवाह मंचावर वधूवरांसह त्यांच्या आई वडील व मामांनाही स्थान देण्यात आले. यावेळी विवाह मंचावर कोणत्याही प्रकारची इतर गर्दी न करता हा विवाह इतरांना पाहता यावा या हेतूने नियोजन करण्यात आले होते. इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं ज्यांच्याबाबत म्हणले जाते त्या महासम्राट कृषीप्रधान बळीराजासह शेतात पिकवल्या जाणाऱ्या कडधान्यांची अवैदिक पद्धतीने कर्मकांड विरहित पूजा करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर व वऱ्हाडी मंडळींना गुलाब पुष्प व महापुरुष महानायकांच्या पुस्तकांसह शिवचरित्रांचे वाटप करण्यात आले. या शिवविवाह सोहळ्यात वधूवरांमध्ये अंतरपाट न धरता वराडी मंडळीकडे त्यांचे चेहरे करून अक्षदा म्हणून विविध फुलांच्या पाकळ्यांचा वापर करण्यात आला होता. यावेळी शिवसेवक म्हणून सोलापूर येथील गोवर्धन गुंड महाराज यांनी विवाह संपन्न केला. तर विवाह सोहळ्याचे आयोजक असणारे मोहन जाधव यांनी या विवाह सोहळ्याची संपूर्ण माहिती उपस्थितांना दिली. माहिती दिल्यानंतर उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडात विवाह सोहळ्यास शुभेच्छा देत वधूवरांना आशीर्वाद देत विवाह सोहळ्याचे कौतुक केले. आणि अशा पद्धतीचे विवाह सोहळे आम्ही देखील तुमच्यापर्यंत येऊन आम्हाला ह्या विवाह सोहळ्याची माहिती द्या असं आयोजकांना अनेक वराडी मंडळीतील उपस्थित नागरिकांनी त्यांच्याजवळ येऊन सांगितले व यापुढे असे विवाह सोहळ्यासाठी आम्ही देखील तयार आहोत असे सांगण्यात आले. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.